आणि कराय तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी अमित पाटील भाऊजी अंथ्री बुद्रुक शिवा ड्रायव्हर यादववाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन चला समोरोबर आलेले बॅरिगेट च्या आता आलेले चला बाहेर या आपा चावाले पाठवू का तिकडे चहा घ्यायचे का नाही चांगलाय गोळा च म्हणजे मी नाही घेतला अजून पण सांगतोय बघा तिथं मागच आहे हा कॅमेरामनला द्या चार व्हॉट्सअप वर पाठवू का आता हे लगा ते नायव वर पाठवायचं एवढ्या एकानं खाली या परत चापकीन वर जा दुसऱ्याला पाठवाना ते सांडलं तर सगळं अंगाव भाजल घ्या चौसष्ट लावून घ्या एकवाती कुमारी प्रेरणा संतोष करवार बांबळ्या ग्रुप करोळे